तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा विषय असा आहे, जसं की आपली गाय पंजाबची, तुम्हाला तर माहितीच आहे, आपण पंजाबहून आणलेली आहे. आणि विषय हा होता की आपल्याला ही गाय द्यायची आहे. जर कोणी असं चांगलं सांभाळणार, ज्याला समजा पुढं ब्रिडिंगवर काम करायचं आहे, तर त्यासाठी मला समजा गाय सेल करण्याचं कारण हेच आहे का, जसं तुम्हाला माहितीच आहे, मला यूट्यूबच्या कामामुळं कंटिन्यू बाहेर राहावं लागतं, त्यामुळं ॲडजस्ट होत नाही दुधाचं. बाकी आपण समजा फक्त गाय द्यायची, बाकी आपलं कालवड संगोपन कंटिन्यू राहणार आहे. आणि ही गाय सेल करून पण आपण कालवडीच आणणार आहे चांगल्या ब्रीडच्या सांभाळण्यासाठी. आपण काही समजा असं डेअरी फार्मिंगचं असं सोडत वगैरे असं काही विषय नाही. आणि कालवडीचा विषय कसं समजा राहायला पण कोणी एक जण आलं, चारा आणि फीड टाकून दिलं, त्यांचं काम होऊन जातं. विकायची नव्हतीच, कारण मला याच्यावरून अजून दोन ते तीन चांगल्या कालवडी घ्यायच्या होत्या. जसं की मी आता हिला WWS marks बुलचं शॉर्टेड सिमन भरलेलं आहे. की जसं की समजा आता मला पंजाबला जायचं आहे 7-8 दिवस, मग तोच प्रॉब्लेम होऊ राहिला मित्रांनो, बाकी काही नाही. त्यासाठी विचार चालू आहे अजून पण, बघू, व्हिडिओ तर टाकतोय मी. जर विचार बदललाच माझा तर व्हिडिओ परत डिलीट करून टाकेन मी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त मेंबरसाठी राहणार आहे, कारण मी पूर्ण यूट्यूबवर नाही टाकणार आहे. त्यामुळं कोणाला घ्यायची इच्छा असेल ते मेंबरला जॉईन व्हा. आणि ही गाय तुम्हाला बाकी याची लाईव्ह मिल्किंग वगैरे तुम्ही बघितलीच सगळं. तर मित्रांनो, ही तीन असं आहे, 28 मार्च रोजी समजा खाली झाली ती. आणि हिनं समजा आपल्याला दोन्ही टाईम वासरं दिलं, तुम्हाला जसं माहितीच आहे, ही एक वासरी आहे सिद्धी आणि ती तिकडं रिद्धी. आता ती 5 महिन्याची होईन ह्या 28 तारखेला. आणि हिला खाली होऊन समजा आता 28 ऑगस्टला 5 महिने होतील. आणि गाभण समजा आपण 26 तारखेला लावलेली मागच्या, म्हणजे आता एक महिना, जवळपास दीड महिना झालेला हिला लावून. या येणाऱ्या 26 तारखेला 2 महिन्याची कंप्लीट गाभण होईल. आणि गाय रिपीट वगैरे होत नाही मित्रांनो. समजा हिटला पण टाईम टू टाईम येतील, पहिल्याच टायमाला सिमन कन्सिव्ह करते. आता मी जसं 3 महिने समथिंग काहीतरी झाले होते, हिटला आली लगेच गाय लावली आणि राहून पण गेली. कारण ती समजा हिटला आली नाही म्हणजे समजून चालाच ती फिक्स राहून जाते. कारण मागच्या वेळेस पण ह्या वासरीच्या टायमाला पण सेम तसंच राहिली ती. आणि 12 महिन्यात बरोबर आपल्याला एक वेत दिलं होतं. त्या टायमाला पण आता सिमन मी चांगलं लावलेलं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, WWS marks बुलचं शॉर्टेड सिमन आहे. आणि ब्रिडिंगसाठी गायचं आहेत चांगली आणि दूध पण चांगले आहेत. जसं की 5 महिने तीन तरी अजून 25 लिटर दूध चालू आहे दोन्ही टायमाला गाईचं. आणि तुम्हाला किंमत वगैरे मला संपर्क करा, मी नंबर देऊन टाकन. किंमत मी तुम्हाला फोनवरच सांगन. आणि ज्याला घ्यायची मित्रांनो त्यांनाच फोन करा. आणि गाय गॅरंटेड गाय, असं काही नाही का काही फॉल्ट आहे काही, त्यासाठी मी विकतोय असं काहीच विषय नाही. तुम्ही गाय सगळे बघू शकता.
इथं अडर क्वालिटी वगैरे, आत्ता दूध काढलेलं आहे मी. हे बघा तुम्ही, पूर्ण आता टाईट अडर होतं, आपण दूध काढलं तर पूर्ण खाली झालं आहे. तर अशा प्रकारे विषय आहे मित्रांनो. तर जर लागली कोणाला तर मला नक्की कॉल करा. मित्रांनो, जसं मी सांगितलं, 25 लिटर दूध. आता सकाळी दूध काढलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता. आता ही कॅन फुल भरलेली आहे. ही 11 लिटर 100 ग्रॅम असं काहीतरी भरतं डेअरीवर. आणि ही 5 लिटरची कॅन आहे, याच्यात 2 लिटर दूध आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे 13 लिटर सकाळी आणि संध्याकाळी 12, हां, संध्याकाळी 12 लिटर, असं 25 लिटर दूध चालू आहे. तर कोणाला जर लागली तर मला संपर्क करा.